महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारनं लाभार्थी सन्मान योजना सुरू केली आहे. आज पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर येथे लाभार्थी सन्मान योजना कार्यक्रम संपन्न झाला. महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील भगिनींना आर्थिक आधार देणारी ठरत आहे. या योजनेतून लाडक्या भावाकडून मिळालेल्या पैशातून घरखर्च असो, मुलाबाळांसाठी आता हक्काचे पैसे लाडक्या बहिणींना मिळत आहे. एकंदरीतच या योजनेमुळे माय भगिनींना आत्मनिर्भर आणि सक्षम होण्यास मदत होत असल्याचं या निमित्तानं अधोरेखित झालंय. यावेळी एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून सर्व योजनेची सविस्तर माहिती उपस्थितांना देण्यात आली. कार्यक्रमात मॅजिक शो, चाय पे चर्चा, मेहंदी कला, एलईडी टीव्हीवर फिल्म प्रदर्शन आणि इतर प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजप पदाधिकारी, लाभार्थी महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.